नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यानगर जिल्ह्यातील म्युनिसिपल कॉलनी दिल्लीगेट येथे जुन्या वादातून हाणामारी, स्थानिक पोलीस प्रशासनाचे झाले दुर्लक्ष. जितू चव्हाण, रोहन चव्हाण यांच्या कुटुंबाला जबर मारहाण. एखाद्या नागरिकाचा जीव गेल्यानंतर ही दहशत थांबणार आहे का? अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे ती म्हणजे दिल्लीगेट परिसरातील म्युनिसिपल कॉलनी या ठिकाणी चव्हाण हे कुटुंब राहत आहे. या कॉलनीमध्ये अवैध धंदे चालवले जातात. हे धंदे बंद करण्यासाठी चव्हाण कुटुंबाने आवाज उठवला होता. त्यामुळे जुन्या वादाचे रूपांतर आज हाणामारीमध्ये पाहायला मिळालं. सविस्तर वृत्त असे की नालेगाव दिल्लीगेट म्युनिसिपल कॉलनी या भागामध्ये पवन पवार, शिवम पवार, आदित्य सकट, प्रशांत दळवी या गुंडांनी येऊन चव्हाण कुटुंब जितू चव्हाण, रोहन चव्हाण यांना जबरदस्त मारहाण केली व त्यांची घराची तोडफोड केली. तसेच महिलांना मारहाण केली आहे. ऑफिस फोडून टाकलं. असे कृत्य म्युनिसिपल कॉलनी दिल्ली गेट या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. हा खूप जुना वाद असल्यामुळे स्थानिक पोलीस प्रशासनाने यांच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे हा प्रकार घडला आहे. जर अगोदरच या गुंडांना तडीपार केलं असतं, जिल्हाबंदी घातली असती तर आज ही वेळ चव्हाण कुटुंबियांवर आली नसती. किती बेकार परिस्थिती आज आपल्याला पाहायला मिळाली. दिवसाढवळ्या 20-25 जणांनी येऊन एवढी जबरदस्त मारहाण केली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सर्व आरोपींना लवकरात लवकर जेलमध्ये बंद करावं असं चव्हाण कुटुंबियांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं होतं. तरीसुद्धा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असून त्यांनी सुद्धा दुर्लक्ष केल्यामुळे हा प्रकार सध्या पाहायला मिळाला आहे. त्यामुळे सध्या पोलीस जर रक्षण करत नसेल तर न्याय मागायचा कोणाकडे, असा प्रकार सध्या अहिल्यानगरमध्ये पाहायला मिळत आहे. जितू चव्हाण, रोहन चव्हाण या कुटुंबाला पोलीस प्रशासनाकडून आता न्याय मिळेल का, असा प्रश्न सध्या अहिल्यानगरमधून उपस्थित होत आहे. पाहुयात नक्की पोलीस प्रशासन कोणती भूमिका घेते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.